सध्या बाजारामध्ये मोठी मोठी अशी वांगी मिळत आहेत. या वांग्यांचं छान झणझणीत भरीत मस्तपैकी गरम गरम बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर इतकं छान लागतं. भरीत भाकरीचा हा मस्तपैकी मेनू सगळ्यांनाच आवडतो. चला तर बघूयात हे vangyachebharit कसं करायचं. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. इथे भरताची 2 वांगी घेतलेली आहेत, ती छान धुवून पुसून घेतलेली आहे. त्याला अशा पद्धतीने आपण 1 2 अशा पद्धतीने त्याला आपण चिरा पाडणार आहोत. त्यामध्ये लसूण आपण बारीक बारीक एक एक त्याच्यामध्ये खोचणार आहोत. अशा पद्धतीने सुरीने 2-3 अशामध्ये चिरा पाडायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला मिरची किंवा तुम्ही लसूण असं त्याच्यामध्ये त्या चिरेमध्ये तुम्ही भरू शकता, ज्यामुळे खमंगपणा त्या लसूण आणि मिरचीला येतो त्यामध्ये. आता आपण ती वांगी गॅसवर ठेवलेली आहेत. गॅसवर ठेवण्या अगोदर थोडंसं तेल त्या वांग्यांना लावायचं आहे, ज्यामुळे ती वांगी लवकर भाजली जातात. आता ही भाजलेली वांगी आपण खाली ताटात काढून घेतलेली आहेत आणि त्यावरचं सगळं अशा काळ्या रंगाचं भाजलेलं वांग्याचं साल काढून टाकायचं आहे. आता हा वांग्याचा सगळा गर एकत्र करून ठेवायचा आहे. आता दुसऱ्या बाजूला लोखंडी कढईमध्ये आपण थोडंसं 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घातलेली आहे. वांग्याच्या चिरांमध्ये जे आपण भाजलेलं होतं लसूण आणि मिरची ते देखील इथे बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे मोहरीबरोबर आपण मिरची लसूण हे देखील टाकलेलं आहे. यामध्ये कढीपत्ता आणि हिंगही घातलेला आहे. वांग्याबरोबरची जी मिरची आणि लसूण भाजलेला होता तो देखील याच्यामध्ये टाकलेला आहे. यामध्ये आपण कांदा मोठा मोठा चिरून टाकलेला आहे. हा 2 कांद्याचे हे बारीक तुकडे आहेत. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लोखंडी कढईमध्ये केलेला कोणताही पदार्थ अतिशय खरपूस खमंग लागतो. यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुमच्या घरातील कोणताही घरगुती मसाला घातला तरीही चालेल. आता आपण यामध्ये भाजलेले वांग घालतोय.
त्यानंतर वांगं छान बारीक करून मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता कांदा आणि vangyachebharit छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाजलेल्या दाण्यांचं कूट आपण इथे 2 चमचे घातलेलं आहे, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं vangyachebharit आपण बाउलमध्ये काढून ठेवतोय. वांगी भाजताना नेहमी थोडंसं तेल लावून भाजू शकता, ज्यामुळे वांगी लवकर भाजली जातात. भरीत करताना यामध्ये तुम्ही दही पण घालू शकता. दाण्याचं कूट घातल्यामुळे भरीताला अतिशय सुंदर चव येते. यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला ऐवजी दुसरा कोणताही मसाला वापरू शकता. तुम्ही भरीत करताना कोणता मसाला वापरता कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही देखील भरीत भाकरी असंच बनवा आणि कशी झाली ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.